नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे वाजलेत 9 आणि इकडे बघताय काय आहे, तर हा ना मागे काढलेला आपण तवसा आहे, तेव्हा थोडासा कच्चा होता, आता एकदमच पिकला आहे हा बघा. तर पहिलीच काकडी धरली होती आणि तिला वाढायला दिलं, म्हणजे बिया पण होतील आता पुढल्या वर्षी लावायला. आणि मरणाचे बिया असते मला वाटतं ह्याच्यात. तर ह्याचे ना वडे बनवायचे होते, तर मुहूर्त काही सापडत नव्हता. तर आता अचानक प्लॅन ठरलाय तवशाचे वडे बनवायचे आहेत. तवशाचे वडे बनवायचे आहेत म्हटल्यावर चिकन पण लागत. तर आता प्रोसेस सुरू करूया आणि तोपर्यंत मग चिकन पण घेऊन येतोय. तर कसला कलर झालाय बघा, जबरदस्त एकदम पिवळा पिवळा झाला, चिबडासारखा. म्हणजे तवसा होता, ते तवशाचा आता चिबड होत आलो हा. आणि हो स्वरांश आहे, हाय कर, कसो होस?
मग कसं चाललंय?
<laughs> मी काय विचारले तुका, कसो होस?
हे
<laughs> मगाशी चाललंय म्हणता. शाळा आहे की नाही तुझी?
हाय.
मग केव्हा जाणार? गुड. इकडे लिवी बसले बघा, एकदम मस्तपैकी वाघासारखी. आणि आमचा स्मॉल टायगर नाही, ते स्मॉल टायगर आमचा इकडे कुठेतरी <laughs> गेला आहे बघा, याच्यावरती जाऊन बसलाय तो बघा, जरासा दिसतोय. तर काय करायचं आहे, कापायचं आणि आधी
कापायचा, साला काढायची आणि शिजत टाकायचा.
शिजवायला लागतं.
हा, मग शिजवल्याशिवाय पिठात कसं मळणार?
बरोबर बरोबर, पिठात मग. चला तवसा कापूया.
कशा विचारून बघा,
या 3 लेयर्स दिसत आहेत,
हे तर बघा,
त्याच्यामध्ये बिया असतात काकडीच्या, तर काढून ठेवायच्यात.
दोन दोन.
इथं एक पिकलो.
आता त्याची साला काढूची आणि छोटे छोटे पीस करायचे आणि शिजत ठेवायचे ना.
हा हा,
कुकरला लाव, लगेच शिजते ना. बेला येता आणि नाही आला अजून.
आणि नाही आला.
वाव, मस्त.
आम्ही जसं आत आलो ना तशी लिवी पण आत आली बसायलाही बघा. उचलून घे तिला, बघ किती वजन आहे.
चाललंय किलो एवढाच आवडतो आता.
दाखव. <laughs>
घेऊन बघ केव्हा.
हे बघा, या बिया असतात आतमध्ये, ते बिया काढून ठेवायच्या आणि सुकवायच्या, म्हणजे पुढल्या वर्षी परत लावायला होणार काकडीची वेल, रुजवायला होणार.
ह्याच्या काढ.
हे बघा बिया.
ते काढायचे असतात.
असे काढायचे असतात. पिकलेला तवसा.
मला बनवाय, अगं मला बनवाय.
पण तुका आई याला देऊ नको हा,
नाही नाही, त्याला काय पण नाही
आई मला पण दे.
लहान
देणार आहे.
दे.
लहान मुलांनी खायचा नसता.
दे ना.
लहान मुलांनी खायचं नाही,
तर हे बघा किसायचं, मी बोललो असं शिजत टाकायचं की फोडी करून बरोबर.
पटकन शिजणार नाही.
तर किसायचं आता आणि नंतर शिजत ठेवायचं. तर अर्धा तवसा तसाच आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी टाकले थोडंसं आणि किसलेला तवसा. तर आता कुकरला किती शिट्ट्या, 2-3 शिट्ट्यात होईल वाटतं ना, ते बारीक किसलेला आहे तर 3 शिट्ट्यात होऊन जाईल.
3 शिट्ट्या होत, बारीक आहे ना किसलेला. हा,
तर आता शिजू देत, नंतर दाखवतो. 3 शिट्ट्या काढूया. तर वड्यासाठी पीठ मळूया. ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि थोडंसं बेसन ॲड करायचं आहे, म्हणजे वडे ना असे खुसखुशीत होतात मस्तपैकी. थोडीशी हळद,
हळद, थोडं गरम मसाला टाकायचो.
वय मग कसं गरम मसाला पण टाकतात थोडंसं, म्हणजे मसालेदार वडे होणार.
हा, जरा चांगलं वाटतं. हा, चांगलं आहे.
<laughs>
मग मस्त होतं टेस्टी. आता मीठ टाकतो,
मीठ टाकायचं, हे मीठ.
बस झालं. आता काकडी शिजवलेली काढूया.
काकडी बघूया किती शिजली ती दाखव आधी. 3 शिट्ट्या मारल्या ना, काकडी किसून 3 शिट्ट्या मारल्यात.
हा
हे बघा एकदम मस्तपैकी शिजली आहे. तर ही आता ह्याच्यात मळायची ना पीठ त्याच्यात.
हा, पिठात. हा,
चला तोशाचे वडे खाऊया आज संध्याकाळी, संध्याकाळी नाही दुपारी. तर शिजलेली काकडी ॲड करायची पिठामध्ये आणि पीठ मळायचं एकदम चांगलं, वड्याला मळतो तसं. हो बघा हनी आलो मगाशी तिकडे वाड्यावर होतो. ए ये ए बंटा ये, ही बेला, बेलापेक्षा मोठा झाला तो. ए काय नाही बेला, पीठच मळूचं काम चालू आहे सध्या तरी.
तर हे बघा वड्याचं पीठ रेडी झालंय. आता थोडा वेळ राहू दे, झाकून ठेवूया, त्याच्यानंतर मग वडे बनवूया, म्हणजे वडे तळूया. तर इकडे चिकन आहे, ते साफ वगैरे करून घेतो मी जरा आणि मसाला लावूया त्याला. तोपर्यंत चिकन बनवूया घरी. तर इकडे चिकन आहे, 2 लेग पीस ठेवले, कारण घरी ना छोटं चिकन लागतं आणि मला जरा जाडवाला आवडतं. तर चला मसाला लावूया. ही पेस्ट आहे, ह्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं लसूण आणि पुदिना आहे. तर पुदिना टाकलात ना चिकनमध्ये की थोडी टेस्ट येते पुदिनाची मस्तपैकी चिकनला. पेस्ट, हे दही आहे, हे आपले मसाले, मिरची पावडर, चिकन मसाला आहे, हळद आहे, हा गरम मसाला, मिरची, थोडीशी मिरची पावडर ॲड करूया, हे मीठ. तर मसाला लावायचा चिकनला आणि थोडा वेळ थांबायचा अर्धा पाऊण तास, म्हणजे मस्तपैकी एकदम चिकनमध्ये ना मसाला मुरतो आणि मग टेस्ट जरा भारी येते. तर चला चिकन बनवूया. चिकन आहे, मसाले आहेत, टोमॅटो आहे, कांदा आहे, मिरची, लसूण, खडे मसाले, कोथिंबीर आहे, पुदिना आहे, थोडासा वाटण आहे, मिरची, लसूण, हे खडे मसाले, कांदा टाकूया, मीठ टाकूया थोडंसं, टोमॅटो टाकूया, हे वाटण, तर वाटण फिरवून घेऊया थोडंसं, नंतर मसाले टाकूया.
मसाले टाकूया, मिरची पावडर, चिकन मसाला आणि हा गरम मसाला, हळद. तर फायनली हे चिकन ना कढईमध्ये कटोकट झालं आहे. ते आता जेव्हा शिजेल ना तेव्हा वरती येईल आणि पाणी पण सुटेल थोडंसं, त्याच्यामुळे आता ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करूया आणि ह्याच्यामध्ये शिजवूया. तर इकडे टोपामध्ये टाकलं आहे चिकन, थोडंसं पाणी टाकलं आहे, कोथिंबीर टाकूया, पुदिना टाकूया थोडासा. आता परफेक्ट होईल. त्या कढईमध्ये ना थोडासा लपडा झाला असता, बाहेर आलं असतं सगळं चिकन, त्याच्यामुळे आता बरोबर आहे. पाणी टाकूया थोडंसं. तर पाणी थोडंसं टाकलं आहे, आता सुटेल पाणी चिकनला. तर आता शिजू देत चिकन. मेन गोष्ट, वडे बनवायला सुरुवात करूया. तर इकडे कढईमध्ये तेल ठेवलं आहे, गरम होतेत. केळीचं पान आहे इकडे. तर हा असा वडा बनवायचा हाताने. हा एक तोशाचा वडा कढईत डायरेक्ट. हा बघा एक वडा रेडी झालाय. त्रिकोणी कसं झालो, त्रिकोण कसं झालो वड्याचं.
कोण झालं सोडताना हवा.
हा दुसरा. तेल जरा जास्तच गरम झालंय, तर गॅस केलाय स्लो. आता हे परफेक्ट टेम्परेचर आहे तेलाचं. शिजू देत जरा चांगलं, 10 मिनिटात रेडी होईल चिकन पण मस्तपैकी. तर इकडे वडे आता होऊ देत, बराच वेळ लागेल. हे बघा, असं पाणी लावायचं असं आणि असा वडा थापायचा. तर या मित्रांनो जेवायला या. हे बघा, हे वडे बनवलेत काकडीचे, तर मस्त झालेत एकदम. हे बघा, आणि हे चिकन परफेक्ट आहे चिकन. आणि घरी चिकन बनवलं ना तरी कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडेच असतात, जास्त करून मीच बनवतो. छान झाले वडे.
तवशे चांगले होते. भोपळ्याचं मग चांगले होतात.
हां, भोपळ्याचे पण बनवतात, बरोबर, भोपळ्याचे पण भारी बनवतात.
भोपळ्याचं पण मस्त होतात चांगलं. हां.
आपण ॲपल बिपलचे पण बनवू हवे, सफरचंदाचे.
हां, गोड चांगले होणार. <laughs> केळ्याचं मस्त गोड होते.
एकदम मस्त आहेत, भारी आहेत. चिकन पण परफेक्ट आहे आणि गरम पण होते खूप. तर आता विषय काय माहिती आहे, लाईट गेला आहे, आता आता ऊन पण आहे बाहेर, सो गरमी पण वाढली. तर आता जेवतो पटापट, नंतर भेटू.